असं होईना जरा राजकीय झाली की तू.
का नवी साडी कपडे दिसली
आता नवी साडी देईन ना भाऊजे मी.
नवी साडी आहे का पण?
कुठली कुठं लावायचं?
हाय पिऊ.
कशी लाव कुठे?
चला काढ.
हा चिंटा.
पिऊ, आता पिऊचं आमचे टकलं होणार आहे पिऊचं आता.
चिंटा टा चिटा चिटा चिंटा टा टा.
बघा पिऊचे केस किती वाढले रे मामा. बघा बरं.
वाढ जास्त घेतात.
आणि आता रितूला एवढे केस नाहीये पण पिऊला आहे. आता मामा कसे काढता काय असतं आता तिने काढते तिने का रे हलणार नाही का हो?
तिला पाहिजे ना मग.
हे दोघं जण पाय तो पाय तो बाई.
अरे हिला बी जायचं खेळायला.
हिने जाणार खेळायला.
काय इकडे कुठं बघू राहील पाहिजे काय का?
काय रे बेटा, तू जातो खेळायला?
व्हिडिओ घेणार आहे.
ए पिला, पोरी लक्ष तिकडेच या.
आतू पाहिजे आतू. आतू पाय आतू आतू. कुठे आतू?
दे रे तिला गाडी खेळायला.
कुठे आतू?
थांब.
कुठं आतू? खायचं सुचतं फेक गाडी.
घे ना, घे ना. चला आपण आता याची हे करूया, जावळ काढूया. आता मामा काढणार आहे. चला मग.
मला
कची कची अच्छी है.
कितनी प्यारी है मेरे सोना.
आपको हिंदी बात करनी आती?
परी परी, चला नमस्कार करा. बोल ना.
बाई.
ए ए ते रांगोळी पाय. उठ बरी पैसे
घे पप्पा घे.
मामाचे कपडे आण ना.
पप्पा घे. पप्पा मारते, पप्पा मारते, पप्पा मारते.
बरे दादा मारी ना पप्पा.
अशी काही रांगोळी काढलेली आहे ताईच्या परीचा, आपल्या पिऊचा आणि छुटकीचं जावळ काढले म्हणून. तुला तुझे टकलं करायचं का? केस काटायचे का? चल ये.
काट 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 बुच्ची काट काट बुच्ची तिची.
बस आडी. काच बुट्टी.
ओ माई.
ऋतू रिकामी काम नको करून बाबा.
मम्मी महेश काय?
ऐकलं की मला जीवा द्यायचं. असं होईना जरा राजकीय झाली की तू.
का नवी साडी कपडे दिसली
आता नवी साडी देईन ना भाऊजे मी.
नवी साडी आहे का पण?
इथं दुकान आणून
लय मोठा सारा आहे माझ्यापाशी. तो असं म्हणत का सारा कोणच्या आहे म्हणून. फक्त सांगतो कोणता कलर पाहिजे तो.
मामाला टोपी घालायला, मामाला आपण लाव.
काय झालं? काय झालं तुला?
परी लाव हिला, हिला नको लावू. हिच्या अजून जावीने काढली ना.
नको नको नको.
तर लावशील लाव मग जावीच काढल्यावर मला एकाला लाव.
हा चला. आता रडणं चालू करीन ती पोरगी.
तर मामाला लाव.
अरे परी इकडे साईडला.
साखर नाही आली खायला मग तुला.
परी साईडला हो तू. परी साईडला हो. इकडे हो अशी.
झालं.
मामा पण कसं काढतात.
तुम्हाला साखर नाही आली.
मग बायची केस काढायची, रडावा
आणखी
कैची कैची.
कैची कुकू लाव. कैची कुठं टाकली?
हा, मी कैची घे लावला ना.
हां, आता राहिली पाहिजे बाप्पा, आता राहिली पाहिजे.
राहती का? पकडा तिला थोडा वेळ, केस काढून टाकायची मग काय.
मग तो सरक बरं. कैची बोहायला कुकूस घे, कुकू लावायचं. लावला का?
हाय पिऊ.
कशी लाव कुकुराची.
चला काढ.
कापायचे दोन.
पाच लटा काढायच्या.
मग नंतर तो पिसावर टाक.
ते पिसावर टाका लागते.
काट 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 काढता काढता काढ.
झाले झाले झाले.
आले.
हसते की हसते.
चला आता आम्ही काय करतो, पिऊची केस काढून घेतो, मग तुम्हाला भेटतो.
हा,
आणि तिला तिला आणायला
लयच लहान लागते.
अरे काढा.
तिला सारी टकलीच.
काहीच नाही.
झाले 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 झाले. हा, किती रडती पोरगी स्वामिनी.
काढून पण मशीन मामाचं नाव
झाले झाले पाच.
दिसत नाही तिला डोळ्यांनी.
तिची माय काजळच भरते, तिला काय करा.
काय डोळ्यामध्ये.
काजळ नको म्हणते.
हं.
ती शांत आहे, तिचं ध्यान
नाही, काजळ भरला ना डोळे लाग होत तिच्या.
घे काढून घेऊ मशीनला.
म्हणून काजळ भर, काजळ भर डोळेच उघडीत नाही मग ती एकदा. तिचे एक मशीन फिरवलं दोन.
कशाच आहे होते? औ माय हो, तिकडे जाऊन फेक ना बाई बा.
काढलं तिनं.
बघा हे सारं मशीन आलेले आहे गिधाडा काढायसाठी. आपल्या सोफ्यामधलं चालेल टाकायला तिकडं.
गिदार वेगळा सारा.
सोफ्यामध्ये
आली ना ती इकडे. चाट मारा ना ती. चाट मार.
गिदार वेगळं मध्ये काजल.
झटक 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 काडी घे एखादी काडी.
भागा हो भागा विकत
निघलं पाहिजे. झालं चॉक घे आई सोबत.
काय आणायला गेले?
तुम्ही काय सांगितलं का नको?
भाजीपाला. काहीच नाही, भाजीपाला आणला.
झालं चक मशीन.
गेल्या त्या दोघी.
चला मग आता ती जाळी भेटती याच्यावरती ठेवायची. तिच्यावर मस्त भाकरी शेकायला का मग?
आहे ना.
मग ठेवता का नाही तुम्ही?
ठेवली वरती टाकू.
काय माहिती तुम्ही मस्त.
पुण्याला न्यायची तर.
हां, हे मुगा डाळ कोणासाठी केली मग?
मम्मी मम्मी
मुगाची डाळ नाही, शेपूची भाजी. हे मुगाची डाळ रोहिणीला करायची.
हे इकडं हो का?
रोहिणीचं नातीचं भागून जातं.
काय करायला भाजी?
शेपूची भाजी केली, वरण आहे, रस आहे,
हां, आणि पोळ्या आहे की नाही की भाकरी आहे?
पोळ्या आहे, भाकरी आहे.
मग भाकरीचा तर रस गोड लागतो का?
प्यायचा.
प्यायचा का वात्या रस पिता का वात्या?
आई दे ना बाई, आई दे ना
मग पित नाही.
आता लयच्या घरी जाऊन आता काय तिथं भाकरीच करू आल्या.
मम्मी, आई दे ना मम्मी, दे दे ना
हो ना बापा, काय खरं आहे यांचं.
रसासंग भाकरी खा काय?
शेपूची भाजी आणि भाकर खा आणि त्याच्यावरून रस तोंड लावा.
हं.
रस पिऊन घ्या.
मग रस पिऊन घ्या, चांगलं आहे ना.
कमी गेले 5 रुपयाची बरं पुढे आणायला. चालेल भाजी करणं बघा, भाकरी करणं. इकडं भाजी झालेली, तिकडं शेपू भाजी झालेली. भाऊचा डबा दिला का बाई?
हा, दिला पाणी.
दिला का? काय दिलं डब्यामध्ये?
शेपूची भाजी.
आणि हे मसाले मुसाले कधी भरणार डब्यामध्ये? लवकर लवकर भरा ना बाई, जवळजवळ दिवस राहिले, 2 दिवस बाकी आहे.
तर बाकी माझा एवढा पसार आहे. हे सगळ्या मसाल्याच्या पुढे काढून ठेवेल डब्यातल्या आणि ते पॅक करायला लावल्या, कोणच्या नाही कोणच्या नाही म्हणून म्हणून एवढा पसार तिचा अशी. आता पाहू, आता थोडं थोडं चालू आहे. आणि आता चक्कीतून दळण आणलेले, लेकर दारे खेळायला लागले. पिऊ कशी दिसते आमची छुटकी? झोपले का रोहिणी?
हो.
माय मग पिऊच्या डोळ्यात हा ना.
ही झोपली म्हणतो बसली मी.
आणि पिऊच्या डोक्याला आणि गळाला खूप घामोळ्या आला की आई.
तरी दोन केस राहिले इथं शेंडीवरली.
हाव, पण ती बाय का कम रडत होती माहिती
हा,
पिऊ.
ती शांत बसलेलीला सहन होत नाही.
आणि हिचा चेहरा आता बदलला.
हो, थोडा थोडा.
पिऊ.
आ मनीष ताई, ही शांत बसलेलीला सहन होत नाही, कसंच होत नाही.
नाही, तिला लेकर रडायला पाहिजे तिला ते सानुले.
हा, सानू बी लय येड्यासारखी अशी घेते ना, अशी आवडते.
हाव, काय करते?
माझ्याकडून शपशल देत नाही, मला कशीच देत नाही.
झाली तुझी पॅकिंग झाली?
नाही मग पॅकिंग.
कधी करशील बिचारे दोन
तू इथं राहणार आहे, ती जाणार आहे म्हणून घेते ती.
हा,
का हो? बाबा कशी माय समजते, बाकी माय समजते बाई. माय वर गेली या, माय वर गेली.
मम्मी नाही ते, मम्मी नाही ते, मम्मी ते म्हणते बा.
नमस्कार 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 रोहिणी.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार आत्या.
नमस्कार.
नमस्कार कोमल.
नमस्कार.
आणि बघा सगळ्याला बांगड्या भरून लावल्या. आखरी पुण्याहून पुण्याला चालले आता.
गोडाची
नमस्कार ऋदू.
जा होय होय, जाय.
नमस्कार परी.
नमस्कार कर ना आता.
नमस्कार आत्या. नमस्कार सानू सर.
नमस्कार.
नमस्कार ऋदू. नमस्कार.
पाय पाय आमचं लाजू लाजू.
सरवलं बाई, जाऊ द्या. बघा एवढ्या काही बांगड्या आणलेल्या यांनी. हे बघा, आता तुम्ही म्हणसाल ताई तू दरबारची दरबारची बांगड्या भरती, तर हो, मी इकडे आले की बांगड्या भरल्याशिवाय जात नाही. दुसरं काय नियोग करणार नाही, पण बांगड्या पहिले नेत असते मी. आणि बघा या हातात बांगड्या आहे माझ्या, ह्या पुरे टिचलेल्या आहे आणि या हातातली एक सुद्धा बांगडी टिचेल नाही.
म्हणून
आणि भाभीने अशा बांगड्या आणल्या आणि भाभी म्हणता बांगड्याच नाही अशा.
दिवसांनी परत बांगड्याची
आता मी कोणच्या भरू, मला विचार पडला. आणि हातातल्या बांगड्या सुद्धा निघत नाही माझ्या.
वर ते ना त्या कडेवर वायल्यावर आहे ना.
आता कोमल कोणच्या भरती काय सांगा. आता तुम्ही फोन टाका त्या
किती किती हो ना, मग हे चांगले आहे मांगल्ले.
नाही टाका पडून काय ऐकलं सर?
किती किती भरू?
आई सांग किती वरच्या आता.
भरा ना, नऊ नऊ भरा ना.
हो ना, हे राहू दे बाई, मायाला चांगले आहे.
हा, नाही तर मग डझन डझन भरा.
नाही, नऊ नऊ हे सहाच लय होतात का चांगले आहेत नाही मांगल्ले.
ह्या मागच्या पळून टाका मामी.
बांगडे चांगले आहे.
ह्या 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 मागच्या,
टिकतं ते आणे फोडायचे ना.
मागच्या बारीनं माहिती का, ह्या घरी नव्हत्या आणि आम्ही तिकडे भरलेत, काय धड नव्हते.
हा मागचा पळून टाका. हा, ती कोमलच्या डिलिव्हरीची गोष्ट आहे.
नव्हते ते लवकर गेल्या त्या. ते बाजारात भरल्या होत्या गाडीवर आम्ही.
हा, काय चांगलं नाही. एक एक डझन भरा ना. द्या भाभी, एक एक डझन ते ना
ते तवच गेल्या. नाही, नऊ नऊच भरा. हो, ते भाकरी नाही करता येत, भाकरी नाही करता येत मग.
भरू द्या आता.
भाकरी करता येत नाही ना.
ए लुद्यानं मारलं ग तिला.
ऋतू असं नाही करून बेटा बहीण आपली. चल मग पर माया परीला बांगड्या कोणत्या भरायच्या त्यातल्या?
थांब, त्याला त्याला बांधते जांबात झाडाला, थांब. परेल नाही भरायचं.
कुदो मारलं पाहिजे, कुदू मारलं, कुदून मार पप्पाला समजू आता.
नऊच भरा.
थांब थांब, त्याला बांधून टाकते बाळा, थांब.
या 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 झाडाले बांधायचं ना.
आणि चिवळे चिवळे का गिराईक कम राहत मग.
कोणी हो, मी तर चांगलं पाहिले.
हाँ ना, मैं सुनी तो अच्छा नहीं लगा.
सब जने जा रहे.
अब भी मैं सुनी, क्यों चल जा रहे सब?
हो बा, चालले बा चालले.
हे आप जी भरगा.
आई या पोरी आई आई किती झाले पाणी म्हणजे डोक्याला स्वच्छ सरच उमटला.
चालले आता घराला ते लावून बिचारे काय
हो पोरी कोंडोली.
हम कहाँ जाएंगे माँ, हमारी परिस्थिति नहीं है ना कहीं जाने की. हमने बहुत मेहनत करे,
आएंगे आएंगे, परिस्थिति आएंगी तुम्हारी.
हा ना, सगळं
बहुत मेहनत करे जब वो घर नसीब हुआ.
तसंच होते, यांना तरी कुठं होतं का तसंच झालं.
आज दुसरं कोण नाही भरले भरले बाई.
एक बी नाही माझ्या हाताची यायला.
मग आता आहे की नाही हो अभि?
तुम्हारे है.
आहे का? मला तर हिरव्या भरणार नाही आता या बारची ना. मी लाल बिल कोणत्या भरणार नाही नसती.
मला पण हिरव्याच भरायच्या होत्या.
घरून आणून द्या. मी आता 2-3 खेप झाले हिरव्या भरल्याच नाही मी ना.
नाही मनीषा, हे अशा मस्त झालं.
तशा नको. ह्याच्यातून पाहिजे मला कंगन बांगडे. अशा बांगड्या तिथे लय दिवस झाले भरलेच नाही मी ना.
माकडं आले का?
काय सांगा मी? नाही दादा आहे चारा नाही आलेले वाटतं. त्या मागच्या फोन टाका आता.
हो.
काय झालं आई?
तंग गेलेले.
मग फिट मला टेन्शन नाही आता 12 महिने.
साल में 4 बार कमाई होने होती थी हमारी, तो हम लोग छोड़ के चले जा रहे होते दूर हो.
<laughs>
चुडा भरणे काय आएंगे?
हं.
इतना आएंगे कि साल में 6 बार ये मेहमान आया, ये पाहुना आया, बुलाए.
मामा इंगे
आता कशाला येईन ते बाई इथं बांगड्याले व माया तिकडे भरत जाईन पुण्यात आता.
आता आम्ही कुठे भरत जा माझ्या बांगड्या आई.
पुण्यात.
पुण्याला येते बाई, 200 रुपये डझन.
हो ना.
त्या बाईसारख्या बांगड्या भरत नाही ना कोणी.
तरीच
हा
ये इथे येत जा तुम्ही, मग मी तुम्हाला बांगड्या भरून घालते.
150-200 अशी अशा बांगड्या भरत नाही. आमच्या इकडे स्वतः भरत नाही बांगड्या अशा.
200 रुपये, 200 रुपये.
हो तरीच नाही.
कुऱ्याला जायचं बाई आणि भरून यायच्या.
हो बाई, बांगड्याच भरत नाही कोणी मागच्या.
मग आता तर काही काकू लागतं का?
मला गोठं घालणं पडतं ना बिचारे. मग आता
बाईना हात लाल चटक केला,
गोठं आणले घालले. हा हात लाल होणार जरा.
हात लाल चटक केला बाईना.
बांगड्या भरणे काय सोपे आहे का?
बांगड्या चांगल्या केल्या ना ह्या ढिल्या जात आहे.
देख कितना कलर भारी दिख रहा है.
या बघा एकदा. तुम्ही भरल्या का?
हो.
ये नको नको.
आई अशाच आणि दिसत का एक
त्या कलर चांगला धरला.
ते दोन ते अशा राहू दे म्हणताय दोघी
याच्यात एक
नाही वा, चांगलं दिसेल का ते?
जणी. हे बी मस्त दिसतं, या मस्त दिसतात.
लोक असतील ना.
का खरे म्हणे किस
कोण नाही असंच कोणच पाहिजे आज.
फक्त सानिया.
इकडं काय चाललंय तुमच्या दोघींच?
आम्ही तर लेकलांच्या नाही आहे, बायांच्या आहे,
याच्यात लावून कधी बांगडे बांगडे
सगळ्या दाखव दाखव म्हणून बाबा माझ्या बांगड्या.
लेकलाच्या नाही. बाई राव ते मावशी मारलं ना तू.
परू, तुला म्हंटल ना ग, फुटतील त्या,
काय म्हंटल मम्मी तुला? मला म्हणणं दिले.
फुटतील ते. किती बारे हात लावून राहिली त्याला.
मेकअप बिना विदाउट मेकअप
आमच्या बापाचे नाही आणलं, लेकराच्या बापाचे.
हो ना, परीने नाही आणलं बिचारे, काय करशील?
बिना विदाउटच चांगला दिसताय, मेकअपचं चांगला
हो बाई, मी भाषे किती लागलं बाई.
काय लागलं?
चांगला दिसत नाही. बिना मेकअपच्या मस्त दिसता.
बांगडे लागले त्यात नाही त्या
हा काच
साधा सिंपल. हा, मेकअप केला की एकदम
मोठ्या आल्या का?
हिरवा कलर आहे की नाही?
दिसते ते असं भटभट वाटते एकदम.
हा हिरवा भरती का तू?
नको,
ह्या मामीचा मेकअप चांगला नाही
भर ना.
हे काढायसाठीच माझा नवरा ओरडत होता.
झालता, जमीन चांगला झाला.
पण बांगड्या चांगल्या असतात कोमल सोन्याच्या हाताला.
मम्मीला दे ना वाढव आजीला जा ना.
देते ना. आजी जेवल्या,
हो
जा आता जेवण आत्या.
हा का
आजी जेवल्या.
मग बाबा किती भारी.
तिघी.